त्या धंद्यामध्ये त्याला तितका पाहिजे तितका त्याला फायदा म्हणजे लाभ मिळत नव्हता. परिस्थिती कंडिशन कमी होती, नाजूक होती. त्यावेळेस शांतीनगरचा बाजीराव माटे त्याने बाबाला विनंती केली, बाबा मला काहीतरी दुसरा जोड धंदा करायचा आहे, मला काहीतरी तुम्ही उपाय सुचवा. त्यावेळेस बाजीरावजी माटे म्हणू लागले की तुला कोणत्या धंद्याचा अनुभव आहे, तुम्हाला ज्या धंद्याचा अनुभव असेल तो धंदा तुम्ही मला सांगा, आपण त्याचा निर्वाळा करू. आणि माटेजीने सांगितलं मला दुधाच्या धंद्याचा व्यवसायाचा अनुभव आहे, दुधाच्या धंद्याचा मला अनुभव आहे, तरी मला माझी इच्छा आहे की आपण म्हैस घेतल्या पाहिजे. आणि बाजीरावजी माटेसोबत बाबा जुमदेवजी नागपूरच्या मिरची बाजार म्हणतात, मी युट्यूबवर पाहिलं, तिथं बैल बाजार भरत होता, तिथं गेलो, पैसे कमी होते आणि बाबांनी सारा बाजार पाहिला, कितीतरी पटीच्या पैशाने कमी असल्या कारणानं कितीतरी पटीच्या महंग्या महंग्या दुपदुपत्या म्हशी होत्या, पण बाबांनी पसंत केलं नाही, कारण की माटेजी जोड तेवढे पैसे नाही. म्हणून एका साईडला एक मरकट म्हैस होती, ते मरणाच्या लायकीची म्हस होती, मरकट. बाबांनी त्या म्हशीकडे नजर केली तेव्हा ते बाबाला आवडली, आपल्याकडे पैशाच्या प्रमाणे हीच म्हस आपल्याला मिळू शकते, कारण की आपल्याकडे तितके पैसे नाही आहेत. म्हणून माटेजीला म्हणा म्हणू लागले बाबा की माटेजी आपल्याला हीच म्हस हवी आहे आणि आपण हीच म्हस घेऊ. त्यावेळेस माटेजीला वाटलं बाबा भय तर राहिले, एकदम मरकट म्हैस बाबा मला घेऊन देत आहेत. पण पहा त्यावेळेस बाबाच्या शब्दाला खूप महत्व देत होते सेवक, पण आज कार्यकर्त्याच्या शब्दाला महत्व देत नाही, मंडळाच्या शब्दाला महत्व देत नाही, पण त्यावेळेस पहा बाबा शब्दाला महत्व होतं. तरी पण त्यांनी आपल्या ऐपतीप्रमाणे बाबांनी जी म्हस घेऊन दिली ती म्हस घेतली, कारण की म्हस कशी होती, तिच्या अंगावरती शेणानं पूर्ण लिपलेली होती, पाहायला दिसत नव्हती की तिला काही दुःख आहे का काही आहेत म्हणून. आणि ते म्हस घेतली, आपल्या बाजारातून शांतीनगरला घेऊन आले आणि घेऊन आल्याच्या नंतर मध्ये त्या म्हशीला धुतलं त्यांनी माटेनीनं, म्हशीला धुतलं, त्याचा जो संपूर्ण शेण होता जे लिपलेला होता त्या फोड्यावरती, तो संपूर्ण शेण बाजूला निघाला आणि ते मोठे मोठे फोड दुःख त्या टवटवीत दिसू लागले. त्यावेळी बाबांनी बा माटेनी बाबांना सांगितलं, बाबा मला तुम्ही जे म्हस घेऊन दिली त्या म्हशीवरती मोठे मोठे दुःख आहेत, जखम आहे, घाव आहेत. त्यावेळी बाबांनी म्हटलं तू घाबरू नको, भगवंताला काही घडवायचा होता, तू घाबरू नको, हवनाची रक्षा लाव आणि खोबऱ्याचं तेल लाव, भगवंत इच्छा पूर्ण करील. आणि तसंच माटेजीनं केलं. काही दिवसामध्ये घाव बुजले, मस्त ताजी तवानी झाली, दुबदुबती झाली. आणि काही दिवसाच्या नंतर त्या बाय म्हशीनं सात ते आठ लिटर दूध दिला. सात ते आठ लिटर दूध दिल्याच्या नंतर मध्ये बाबांनी बाबाला बाबाला निमंत्रण दिलं. कोणी? माटेजीला. बाबा माटेजीला खुशी झाली की हे मरकट म्हैस बाबांनी मला घेऊन दिली आणि तिने सात आठ लिटर दूध दिलं. म्हणून त्याची त्याची खुशी आनंदाना मावे नसे झाली. आणि त्याने बाबा सांगितलं, बाबा ती जी म्हस मला तुम्ही घेऊन दिली ती म्हस मरकटलेली होती, पण त्या म्हशीने मला सात ते आठ लिटर दूध दिलं, तुम्हाला दूध प्यायला माझ्या घरी यावं लागेल. त्यावेळी बाबांनी काय सांगितलं? बाबाजी शब्द विचाराचे होते. ज्या दिवशी मला परमेश्वर सांगेल त्याच दिवशी मी मी आता काही येत नाही. आणि खरोखर त्याच्या शब्दाला मान दिला. म्हशी एकच्या दोन, दोनच्या तीन, तीनच्या चार झाल्या. बाजीराव माटेच्या धंदा धंदा चालू झाला. पण बाबांनी सांगितलं माझी बाजीरावजी माटेला सात ते आठ लिटर दूध निघाला, त्याच्यामध्ये एक बी पाणी टाकू नको आणि बिना पाण्याच्या दूध तू विक, कारण की तुझी महत्ती वाढेल आणि तुझ्याकडे बिझनेस वाढेल, तुझा धंदा वाढेल आणि तुझी महत्ती वाढेल या जगामध्ये. आणि त्या बाजीरावजी माटेने बिना पाणी सोडल्यानं कोरा दूध त्याने विकण्याला सुरुवात केली. आणि या नागपूर परिसरामध्ये सर्वांना माहिती मिळाली की शांतीनगरामध्ये असा एक गवळी आहे बाजीराव माटे, का त्याच्याकडे बिना पाण्याचा दूध मिळतो. असं करता करता चार म्हशी झाल्या. आणि एक दिवस असा आला, बाबाला शांतीनगरला येणं होतं दूध पिण्याकरता. तो दिवस आला शरद पौर्णिमेचा. शरद पौर्णिमेचा दिवस आला, बाबा काही सेवकासोबत आले आणि चर्चा बैठक झाली. त्यावेळेस चर्चा बैठक फक्त सोपता भवनामध्ये होत होती आणि एक कार्यक्रम होता मानव धर्माचा, जो आपण षष्टीचा हवन कार्य करतो त्याच्या एक दिवसाच्या पूर्वीचा भगवत प्राप्ती प्रगट दिवस. फक्त हे दोन कार्यक्रम होत होते, बाकी कोणतेही कार्यक्रम होत नव्हते. फक्त कार्यक्रम होत होते मानव धर्माचे दोनच, एक चर्चा बैठक आणि एक भगवत प्राप्ती प्रगट दिवस. त्यानंतर मध्ये बाबांनी विचार केला, चर्चा बैठकीला सुरुवात केली. आणि ह्या कोजागिरीच्या पर्व म्हणजे कसा सेवकांनी बाबाला शब्द दिला की बाबा आज शरद पौर्णिमेचा दिवस आहे आणि जर आपण हा गरम करून दूध याच्यामध्ये आणखी मटेरियल काजू किसमिस बादाम एक्स वाय झेड जो बी मटेरियल टाकलो आपण जर कोजागिरीचा पर्व साजरा केलो तर याशिवाय योग्य काय होईल, योग्य काय होईल. त्यावेळी बाबाला वाटलं खरोखर शरद पौर्णिमेचा दिवस आहे, कोजागिरीचा पर्व आहे आणि जर ह्या कोजागिरीच्या पर्वाच्या निमित्तानं चर्चा बैठक जर होऊन राहिली आहे आणि चर्चा बैठक होईल तर आपण हा कोजागिरीचा कार्यक्रम करायला पाहिजे. तरी हसतमुखाने बाबाला बाबांनी संमती दिली आणि तिथं कोजागिरीचा पर्व मनवण्यात आला बाजीरावजी माटे शांतीनगर यांच्या घरी पहिल्या वर्षी. त्याच्यानंतर दरवर्षी कोजागिरीचा पर्व मनवू लागले आणि कोजागिरीच्या निमित्तानं चर्चा बैठक होऊ लागली. त्याच्यानंतर मध्ये हळूहळू ही त्याच्या दुधाचा धंदा वाढला. दुधाचा धंदा वाढल्याच्या नंतर मध्ये त्याच्या पत्नीला त्याच्या दुधाचा धंदा पसंत नव्हता. संतोष बरोबर आहे का?
त्याच्या पत्नीला हा दुधा धंदा पसंत नव्हता. रोज पहाटे कोण उठल, शेण पूजा कोण करेल, ते बाई त्रासत होती. शेवटी ते आपल्या पतिदेवासोबत भांडू लागली. बाजीरावजी माटेची पत्नी, बाबाची सेवक क्रमांकाचे कोणी म्हणतात दोन, कोणी म्हणतात तीन क्रमांकाचे सेवक नंबर आहे म्हणतात. पण किरण भाऊ राऊतचा व्हिडिओ पाहिलो, तीन नंबर सांगितला त्यांनी. आणि याचा जेव्हा धंदा वाढला तेव्हा पती पत्नीमध्ये वाद होऊ लागला. तो ते बाई म्हणते हा धंदा तुम्ही बंद करा, मी हातबोट काही लावत नाही, तुम्ही करत बसा. बाबापाशी गेले बाजीरावजी माटे, बाबाला सांगितलं, बाबा माझी अर्धांगिनी, माझी प-, पत्नी ही अशी अशी म्हणत आहे, तिला तुम्ही समजावा. बाबा त्या बाईला समजावलं, बाजीरावजी माटेच्या पत्नीला. बाबा समोर ती बाई होच म्हणे, हर शब्दाला हो. पण बाबा गेल्याच्या नंतर मध्ये ती आपल्या पतिदेवासोबत भांडण करत होती, तुम्ही असे करता तसे करता. शेवटी त्या बाईच्या मनामध्ये असा राग आला की मी माझ्या पतिदेवाला फसवल्याशिवाय सोडणार नाही. आणि काय केलं, अनुभव तर तुम्हाला माहिती असेल, पक्का माहित मला वाटते. आणि त्या बाईला वाटलं की मी आपल्या पतिदेवाला असा नाही तर असा फसवीन, असा तरी हा दुधा धंदा बंद करल. आणि त्या बाईने काय केलं, विनंती केली. विनंतीच्या समोर बसली भगवंताच्या प्रतिमेसमोर, अंगावर दोन लिटर तेल सोडला माटीच्या, दोन लिटर तेल सोडला आणि भगवंताच्या प्रतिमेसमोर बसली. पहिली काडी पेटवली तेही विजली, दुसरी काडी पेटवली तेही विजली, तिसरी काडी पेटवली तेही विजली. आणि सत्य मर्यादा प्रेम तुटला. आणि ज्या वेळेस चौथ्या बाई त्या का बाईनं चौथ्यांदा काडी पेटवली तशीच ती बाई पेटली. बाई पेटली आणि आरडाओरडा करू लागली, धावा धावा वाचवा वाचवा. पतिदेव तिचे बाजीरावजी माटे घरी नव्हते, दूध विकण्याकरता गेले होते. आणि ते सांगू लागली लोकांना की मला माझ्या पतिदेवानं पेटवलं, मला माझ्या पतिदेवानं पट पेटवलं, कारण की तिच्या विचारता मी माझ्या पतिदेवाला फसवीन, कारण की हा असा नाही धंदा बंद करेल तरी असा करेल. आणि शेवटी पाहते आपल्या पतिदेवाला फसवल्या चक्करमध्ये स्वतः पेटली आणि लोकांना सांगू लागली की माझ्या पतिदेवानं मला पेटवलं. पण बाजीरावजी माटे नव्हते, तिला हॉस्पिटलमध्ये भरती केले. हॉस्पिटलमध्ये भरती केले, नव्वद पंच्याण्णव पर्सेंट बाई जळली होती. त्याच्यानंतर मध्ये पोलीस प्रशासनवाले गेले, त्यांनी तिचा पंचनामा केला. त्यावेळेस पहा भगवंताने बाजीरावजी माटेला फसवून दिलं नाही, कारण की तो सत्यावर चालणारा व्यक्ती होता. आणि त्या बाईचा जेव्हा पंचनामा झाला, बयान घेतला पोलीसवाल्यांनी, तेव्हा त्या बाई का म्हणते, मी स्वतः पेटली, मला कोणी पेटवलं नाही, माझ्या पतिदेवाचा याच्यामध्ये कोणताही दोष नाही, माझा पती निर्दोष आहे. पहा भगवंताने किती बाजीरावजी माटेला वाचवलं. पण तोपर्यंत त्या बाईला समाधान मिळाले नाही की ते बाई मरून गेली. एवढा बयान दिलं, मरून गेली. आणि मेल्याच्या नंतर मध्ये त्या बाईची दफनविधी झाली. दफनविधी झाली आणि ती बाई भूत बनली. मानव धर्माचा सेवक या सेविका भूत कधी बनू शकत नाही, पण ती बाई भूत बनली, बाजीराव माटेची पत्नी.
बाबाच्या हयातली गोष्ट आहे. त्याच्या नंतर मध्ये पहा, ती एका दुसऱ्या अनेक वाल्या व्यक्तीच्या बायकोला लागली. भूत त्या, त्या भूतानं बाजीरावची पत्नी, बाजीराव माटेच्या पत्नीनं दुसऱ्या बाईला धरलं आणि त्या बाई काय म्हणते दुसरी, मी बाजीराव माटेची पत्नी आहे. तो तिच्या नवरा म्हणते पागल झालीस का, तू तर बायको माझी आहेस ना, तू बाजीराव माटेचं नाव का सांगतेस? तेव्हा ते नाही म्हणते मी बाजीराव माटेची पत्नी आहे. आणि तो व्यक्ती बाजीराव माटेच्या घरी आला. कशी का म्हणते माझी बायको आहे ना, तुझं नाव सांगते. तेव्हा बाजीराव माटेला ह्या गोष्टीचा विचार पडला की खरोखर तिला समाधानी मिळाली, तिला मोक्ष मिळाला नाही माझ्या पत्नीला, ना तिची हवा जर होऊ शकते शिरली असेल. तेव्हा तो तिच्याकडे गेला त्या व्यक्तीसोबत. तेव्हा म्हणते तुला का पाहिजे? तेव्हा का म्हणते मला साडी आणि चोळी पाहिजे. ती पत्नी म्हणते आपल्या बाजीरावजी माटेला, मला म्हणजे आपल्या नवऱ्याला, मला साडी आणि चोळी पाहिजे, मला मुक्ती मिळाली नाही. त्यावेळेस ती बाई म्हणते मला माझ्या गुरुकडे घेऊन चला. तो सैतान सांगते, सैतान त्या बाईच्या अंगातला, मला माझ्या गुरुकडे घेऊन चला. तेव्हा त्या व्यक्तीला विचार पडला गुरु कोण? तेव्हा बाजीरावजी माटे म्हणतात आमचे गुरु आहेत समर्थ सद्गुरू महंत बाबा जुमदेवजी टिमकीला राहतात. आणि त्यांच्या निवासाने त्या बाईला घेऊन गेलो, तिच्या घरवाला गेला. बाबा आसनावरती बसले होते आणि त्यावेळेस ह्या भूताला घेऊन गेले, म्हणजे बाजीरावजी माटेची पत्नीच्या भूताला भूत म्हणून त्या बाईला लागली, त्या बाईला घेऊन गेलं, तिचा नवरा होता. तेव्हा बाबांनी विचारलं तुम्ही कसं का? कारण की बाबा अंतर्यामी होते, बाबाला सर्व दिसत होता, पण ते दुसऱ्याच्या तोंडातून अगोदर ऐकत होते. आणि तेव्हा बाजीरावजी माटे सांगितलं की बाबा ही म्हणते की मला साडी चोळी मिळाली नाही आणि माझ्या गुरुकडे घेऊन चला. तेव्हा ती बाई सैतान भरली बाई काय म्हणते, त्या सैतान त्या बाईच्या अंगातला मला साडी चोळी पाहिजे. ते आपल्या नवऱ्याला म्हणते मला साडी चोळी पाहिजे आणि म्हणते बाबा मला तुमच्याकडून मुक्ती पाहिजे. पहा तो एक भूत, एक सैतान, त्या सैतानानं बाबाला ओळखलं. पण आम्ही हा मानव, आम्ही सजीवामध्ये आहोत तरी आम्ही त्या बाबाची ओळख केलो नाही. खरोखर बाबा होते कोण, आहेत कसे, त्याचे विचार कसे, आजही आम्ही ओळखलो नाही. पण ते एका भूतानं त्या बाबाची ओळख केली. आणि त्यावेळेस बाबांनी काय म्हणलं, बाई तू जा, तुला मुक्ती मिळाली. एवढे शब्द बाबांनी बोलले आणि ते बाई धाडकन पडली. धाडकन पडली, त्या बाईला मुक्ती मिळाली, म्हणजे त्या बाजीरावजी माटीच्या पत्नीला मुक्ती मिळाली. आणि जशी धडकन पडली तसा तिच्या पती ते उठला तिला उचलण्याकरता. तेव्हा म्हणजे तुम्ही चुप्प राहा, बिलकुल हात लावू नका, बाबा बोलले. आणि त्याच्यानंतर ते बाई शुद्धीवर आली आणि म्हणते मी मला कोठं आणले तुम्ही, कारण की तिच्या अंगावर जे सैतान होतो सैतान नष्ट झाला होता. आणि बाजीरावजी माटेच्या पत्नीला मोक्ष मिळाला, तिला मुक्ती मिळाली. गरीबदासजी कुंभार यांनी एक भजन म्हणलेलं आहे ह्याच विषयावरती. ज्या पत्नीने दुःख दिले, भजनाचे बोल आहेत, ज्या पत्नीने दुःख दिले आपल्या पतिदेवाला, समाधानी नाही मिळणार तिला, जीवन तिच्या अधो गती गेला. म्हणून कोणत्याही पत्नीनं आपल्या पती देवाला त्रास देऊ नये, कारण की पती परमेश्वर, जगामध्ये परमेश्वर नाही. स्त्रियांच्या जातीला म्हणून त्यांच्या परमेश्वर कोण? पती हाच परमेश्वर आहे. म्हणून असं आपल्या पती देवाच्या शब्दाचं उल्लंघन करू नका आणि त्या बाजीरावजी माटेसारखी आपली कंडिशन करून घेऊ नका, असं माझं मन आहे. आणि बाजीरावजी माटे याच्या घरूनच कोजागिरीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. म्हणून माझे म्हणणे काय आहे, कोजागिरीच्या कार्यक्रमाविषयी थोडक्यात एक गीत, याच्यानंतर मध्ये पांडा, याच्यानंतर चैत्र. आदरणीय.